मन मंदिरा गजर भक्तीचा.
विष्णूची महापूजा आहे. पतिव्रते जायचा भ्रातारे प्रमाण आम्हा नारायण.
तैशा पती
पतीची जरी सेवा केली हेची विष्णूची, संताची जरी सेवा केली हेची विष्णूची महापूजा.
महापूजा.
म्हणून उभ्या आयुष्यामध्ये काहीतरी सत्कर्म आपण केलं पाहिजे. असं काहीतरी सत्कर्म केलं पाहिजे की जेणेकरून आपली कीर्ती पाठीमागे राहणं गरजेचं आहे. एक राजा होता आणि त्या राजाला तीन बायका होत्या. शेवटचा शेवटचा दृष्टांत आपण सांगतेकडे जाऊया, दहा मिनिटं बाकी आहेत. एक राजा होता, त्या राजाला तीन बायका होत्या. राजा इतका रंगेल होता, इतका रंगेल होता महाराज, उभ्या आयुष्यात कधी सप्त्याला देणगी दिली नाही, पंगत दिली नाही, कीर्तनाला गेला नाही, वारीला गेला नाही, कधी हरिपाठ ऐकला नाही, काकडा ऐकला नाही, साधूची संगत केली नाही, कधी कोणाशी प्रेमाने बोलला नाही. त्या राजाला बायका किती होत्या? तीन. एक लग्नाची होती. राजा इतका रंगेल होता, त्याने फक्त पाहण्यासाठी दुसरी बायको केली होती. कशासाठी? फक्त पाहणे, रूप पाहता लोचनी सुख झाले हो, एवढ्यावरच थांबला नाही. त्याने अजून एक बायको केली ती फिरण्यासाठी. कशासाठी? गोव्याला गेला, लोणावळ्याला गेला, खंडाळ्याला गेला, फक्त फिरणे. जसं आपल्याकडचे काही लोक आहे पहा, गावात जायला एक ड्रेस वापरतात, शेतावर जायला एक ड्रेस, तालुक्याला जायला वेगळे कपडे. तशातला तो राजा होता. परंतु त्याने कधी पंगत दिले नाही, कधी काही नाही. लग्नाच्या बायकोकडे डुंकून सुद्धा पाहिलं नाही, कधी तिच्या दवा पाण्याची काळजी घेतली नाही, खाण्यापिण्याची घेतली नाही, कुठं फिरायला घेऊन गेला नाही, कधी प्रेमाने बोलला नाही. दिवस बदलतात महाराज. लय उन्मत्तपणा हा जास्त दिवस चालत, दिवस बदलतात. भगवान परमात्म्याचा एकदा फटका दिसत नाही, बसल्यावर कळतो तो कसा असतो. रोज विमानाने फिरणारा माणूस संध्याकाळी काळ्या पिवळीला हात करू शकतो. रोज सायकलवर फिरणारा माणूस उठल्याबरोबर शनी महाराजांसारख्या संतांची कृपा झाल्यावर तो दुसऱ्या दिवशी विमानाचं तिकीट काढू शकतो. साधू थोर जाना, साधू थोर जाना, कलियुगी बास. म्हणून साधूची कधी निंदा करायची नाही, साधूची कधी विटंबना करायची नाही. आणि आपल्या संतांच्या भूमीत साधूंच्या हत्या होत्यात महाराज, साधूंची विटंबना होते. ज्याच्या राज्यामध्ये गायी, साधू, संत आणि बाई यांच्यावर अत्याचार होतात, त्याच्या घरावर गाढवाचा नांगर फिरतो. मग तो कुणीही असू द्या, ही मी नाही सांगत, शास्त्र सांगतंय. चला पुढे. दिवस बदलतात. असा हा राजा एक दिवस आजारी पडला, त्याला संभाजीनगरला दवाखान्यात नेण्यात आलं. चार पाच लाख रुपये खर्च केलं. तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं त्याला पुण्याला घेऊन जा. पुण्याच्या डॉक्टरांनी सांगितलं मुंबईला घेऊन जा. मुंबईच्या डॉक्टरांनी सांगितलं त्याला के एमला दिल्लीला घेऊन जा. पंचवीस तीस लाख रुपये खर्च केले. डॉक्टरांनी सांगितलं याचा बॅलन्स संपला. तुझ्या मला पन्नास लाख रुपये जरी दिले याचा बॅलन्स वाढवता येणार वाढवता येणार नाही महाराज. मग गावाकडे आणला. मग उभ्या आयुष्यामध्ये माणूस जे काही कर्म करत असतो म्हातारपणी तेच डोक्यात विचार असतात का नाही? मग त्याला म्हातारपणी ईर्ष्या निर्माण झाली. अरे आपली दोन नंबरची बायको अजून सुंदर आहे. तिला जवळ बोलवलं आणि सांगितलं, गुड्डी माझी शेवटची इच्छा आहे, मी जाताना तू माझ्या बरोबर ये. काय म्हणतोय तो राजा? ती म्हटली मी आले असते, तुम्ही माझ्या वजनापेक्षा जास्त सोनं माझ्या अंगावर टाकले, साठ हजार रुपये तोळा झाला तरी सोन्याने पिवळी केली, मम्मी पप्पाची आठवण येऊ दिली नाही मला, मी तुमच्या बरोबर आले असते, परंतु ही अरबो करोड रुपयाची प्रॉपर्टी सांभाळायला मला पाठीमागं थांबणं गरजेचं आहे. तुम्ही निवांत जा, पुढच्या वर्षी तुमच्या नावाने निंबाराच्या सप्त्यात मी एकटी पंगत देईन. काय म्हणती ती दोन नंबरची बायको? मी सप्त्याची पंगत देईन. तो म्हणला आता ही काय आपल्या रेंजमध्ये राहिली नाही. तिसरी आहे, तिला गोव्याला नेलं, लोणावळ्याला नेलं, खंडाळ्याला नेलं, आहा से आहा तक तिला काही कमी पडू दिलं नाही. तिला बोलावलं, सांगितलं, अर्चे माझी शेवटची इच्छा आहे, मी जाताना तू माझ्याबरोबर यावं. लक्ष आहे ना तुमचं? काय म्हणतोय राजा? मी जाताना तू माझ्याबरोबर यावं. आता मला सांगा, लग्नाच्या बायको नीट राहती नाही घरात, इथं मागं लागून येईल होती, जाईल त्याच्याबरोबर? जाईल? ती त्याच्याही पुढची होती. ती म्हणली, राजे साहेब तुम्ही निवांत जा, पुढच्या वर्षी इंदुरीकर महाराजांची तारीख नाही मिळाली तर तुमच्या पुण्यतिथीला मी रवी महाराजांचं कीर्तन ठेवीन, तुम्ही निवांत जा. बस तुका म्हणे एका मरणची सरे. चला पुढे. हा संवाद ऐकला त्या राजाच्या लग्नाच्या बायकोनं. शेवटी लग्नाची ती लग्नाची ती न सांगता राजाच्या शयन कक्षेत आली, राजाच्या पायाजवळ बसली. राजाची अवस्था पाहून तिच्या डोळ्यात खळखळा पाणी आलं आणि राजाला सांगू लागली, राजे सरकार, उभ्या आयुष्यात तुम्ही माझ्या कधी माझ्याकडे डुंकून पाहिलं नाही, माझ्या अन्न वस्त्राची काळजी घेतली नाही, दोन शब्द प्रेमाने बोलला नाही, मी तुमच्यावर नाराज नाहीये, मी तुमच्यावर नाराज नाहीये राजे सरकार, तरी सुद्धा मी तुमच्या बरोबर यायला तयार आहे.
का सांगू का सांगू कारण तुमचं माझं लग्न धर्म मंडपात झालंय. तुम्ही माझे शंकर आहे, मी तुमची पार्वती आहे. तुम्ही माझे विठ्ठल आहे, मी तुमची रुक्मिणी आहे. तुम्ही न बोलवता मी तुमच्या बरोबर यायला तयार आहे. हे वाक्य जेव्हा राजाने ऐकलं ना, अंथरुणावर खेळल्यानंतर त्याच्या डोळ्यामध्ये खळखळा पाणी आलं, हृदय रक्तबंबाळ झालं आणि राजाच्या मनामध्ये विचार आला, मायबापा हो, उभ्या आयुष्यामध्ये आपण जे करणं गरजेचं होतं ते केलं नाही, ज्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं होतं त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, आणि ज्यांच्याकडे डुंकून पाहण्याची गरज नव्हती त्यांच्यासाठी वेळ, पैसा आणि संपत्ती खर्च केली. वेळ निघून गेली होती महाराज. आता ऐका, राजाच्या कोणत्या तीन बायका? इथे बसलेल्या प्रत्येक राजाला बायका तीन. अय इकडच्या प्रत्येक राजाला बायका किती? या बाया म्हणतील बाबा दोन तास झाले गावात येऊन, लग्न तर एकच होईल, हा म्हणतो तीन बायका, लय गांजा पिऊन आला काय? प्रत्येक राजाला बायका तीन. एक पहिली बायको आहे लग्नाची, दुसरी बायको फिरण्यासाठी केली आहे, ही काया. हिला आपण कुठेही घेऊन गेलो ही आपल्या बरोबर येते, काया नावाची बायको. हिला आपण किती मेकअप केला, किती सजवलं, लोकांच्या ध्यानातच नाही. याच्यातला जीवात्मा शिवात्मा निघून गेल्यानंतर हे पेटवायचंय. नाही पेटलं तर टायर आणि राखील टाकून लोक पेटवित्यात, तरी लोक त्याला मेकअप चोळीत्यातच. दोन नंबरची बायको काया आणि तीन नंबरची बायको माया. माया काय त्या बायकोचं नाव? माया. सुना, नातू, गणगोत्र, मित्र परिवार, पैसा, बंगला, गाडी, राजसत्ता, हे काय माया. माया. एखाद्या मित्राला म्हणा बरं, बारा वर्ष आपण एकाच गालासात रोज अर्धी अर्धी घेत होतो, जाताना येतो का? तो अंतविधीला सुद्धा यायचा नाही. मैत्र केला महाबळे कामा नये अंतकाळे. शेवटच्या क्षणी कुणीच आपल्या बरोबर येणार नाही. मग इति ती एक नंबरची बायको लग्नाची, त्या बायकोचं नाव आहे भक्ती. उभ्या आयुष्यात जी काही माळ घातली, जी काही साधूची सेवा केली, जे काही अन्नदान केलं, जे काही संताची सेवा केली, तीर्थयात्रा केली, नामस्मरण केलं, शेवटच्या क्षणी ती बायको न सांगता आपल्या बरोबर येत असते. म्हणून विश्ववंदने जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
सत्य बोले मुखे, सत्य बोले मुखे,
वा
सत्य बोले मुखे, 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 दुखवी आणि काचे दुखे, दुखवी आणि काचे दुखे. आ, आ, हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा, पूजा.
मग ही विष्णूची महापूजा. भक्तीचे नऊ प्रकार आहेत. बाकीचे सगळे प्रकार आपण सगळे सांसारिक प्रापंचिक माणसं आहोत, म्हणून एकच प्रकार महत्वाचा आहे, नामस्मरण भक्ती. म्हणून प्रक-, प्रत्येकाने नामस्मरण हे केलंच पाहिजे. गळ्यात माळ असो नसो, मग गळ्यात माळ घातल्यानंतर खऱ्या अर्थाने नामाची साधना अधिक फलद्रूप होते, माणसाला विषय विकार उत्पन्न होऊ देत नाही. म्हणून गळ्यात माळ पाहिजे, कपाळी गंध पाहिजे. म्हणून वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार आपण प्रत्येकाने नामस्मरण करा. विठोबा
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
हे बघा मंडळी, आपलं महत्व.
मन मंदिरा गजर भक्तीचा.